तर ॲक्च्युली जसं मी बोलले, मला आत्तापर्यंत असं डॅडशी कोणत्याही विषयाबद्दल चर्चा करणं कधी असं भीती किंवा टेन्शन कधीच नव्हतं आलं. फक्त एकाच गोष्टीचं होतं की आता मी सांगणार आहे, म्हणजे त्याचंही ॲक्च्युली टेन्शन नव्हतं मला खरं सांगायचं झालं तर, कारण मी I think 21 इयर्सचे झाले होते ना तेव्हा मला एक स्थळ आलं होतं आणि डॅडने मला विचारलं की आई आणि बाबांनी बसवलं आणि विचारलं की असं असं स्थळ आलं आहे तुला.
हं.
आणि मी पहिल्यांदा <laughs>
काय नाही, माझ्यावर जबरदस्ती केली होती त्यांनी, या दीपानी आणि तिच्या सगळ्या नातेवाईकांनी, की तू विचार आता मुलगी लग्नाचं आणि छान छान स्थळ आलं वगैरे.
हं.
म्हटलं नाही, अजून ती शिकते आणि तिला नसे नाही आता लग्न नाही करायचं आहे. आणि ती मला नाही नाही म्हणणार ती वगैरे असं तसं. नाही पण विचारायला का हरकत आहे वगैरे असं तसं. आणि मी जो मूर्खपणा केला आहे, मला आठवतं मी तिला म्हटलं
आणि माझा इतका विश्वास होता डॅडवरती की तो म्हणजे ऑफकोर्स तेव्हा पण तसंच होतं की त्याने ज्या पद्धतीने ते हँडल केलं आहे लेटर ऑन रिअलाइज, पण की डॅड मला कसाच विचारू शकतो, त्याला
हं.
हो, टप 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 डोळ्यातनं पाणी.
माहिती आहे की मी त्याची मुलगी.
आणि म्हणलं डॅड तू कसं विचारू शकतो लग्नाचं, आणि आता मला माझं शिक्षण, how can you think about it. म्हटलं नाही बेटा, हे लोक माझ्या मागे लागले म्हणून मी जस्ट विचारलं. आता विचार. दीपाला असा झापला, म्हटलं परत आयुष्यात तिच्या लग्नाचा विषय काढला ना कोणी तर बघा, याद राखा असं तसं. आणि
आणि आमच्या ह्याच्यात असं होतं की डॅडला पण माहिती होतं आणि मॉमला पण माहिती होतं की ती शोधणार स्वतःहून आणि ती येऊन सांगणार काय असेल तर.
नाही नाही, आम्हाला असं वाटलं ती लग्नच नाही करणार, आम्हाला शोधणार बिधणार नाही.
<laughs>
त्या दिवसानंतर कानाला खडा लावला, म्हटलं विषयच नाही लग्नाचा. मग ती डिग्रीवर डिग्री घेत गेली, मग तिने पॉलिटिकल सायन्सवर घेतलं, मग कुठलं सायबर क्राईमवर तिने डिग्री घेतली, मग दिल्लीलाच गेली. अरे आम्हाला धडकीच भरायची, बरं हिला हे करायचं, तिला ते बरं CR पाटलांची सेक्रेटरी म्हणून तिथे पार्लमेंटमध्ये ते सगळं डेलिगेशन घेऊन ती मोदींना महिन्यातनं 2 वेळा भेटायला ते डेलिगेशन
हो. हं. वाह, वाह! हां, हां, हां. ओह!
हो,
घेऊन जा.
वाह, वाह, वाह!
अगदी अगदी.
तिच्याकडे पार्लमेंटमध्ये मोबाईल असायचा, बाकीच्यांना मोबाईल अलाउड नाही. म्हटलं ही काय लग्न करत नसते आणि आपण विषय बंद करायचा. नाव कंटिन्यू. मग आपला दिगबाबा.
हो.
मग जेव्हा असं ठरलं तर मी घरी आले एक दिवस आणि आईबाबांना असं बसवलं की बसा, मला तुम्हाला काहीतरी सांगायचं आहे.
हं.
मी म्हटलं हुज the boy.
हा, डायरेक्ट मला पहिले असं बसला आणि तो म्हणाला हा सांग कोण आहे मुलगा. डायरेक्ट त्यानेच मला प्रश्न विचारला, त्यामुळे मला असं हश झालं की ओके ठीक आहे.
That time तू काय करत होतीस त्यावेळेला?
मी तेव्हा दिल्लीत होते, दिल्लीत होते आणि तिकडे मी जॉब करत होते.
अच्छा, दिल्लीत. ओके.
येस, पार्लमेंटमध्ये.
पार्लमेंटमध्ये ते. हां, हां, हां.
हो हो. श्री CR च्या अंडर मी करत होते तिकडे.
हां, हां, हां.
तर मग डॅडने डिरेक्टली मला विचारलं की कोण आहे मुलगा? म्हणजे मला फक्त बसा म्हटलं आणि त्यानेच प्रश्न विचारला. म्हटलं हा ओके ठीक आहे आता. आणि नाव सांगितल्यावर तो तर अगदी ओव्हर the moon, कारण दिग्विजय तसा फॅमिली फ्रेंड लागतो आणि त्याचे वडील म्हणजे आता he passed away too soon, but he was one of the well known criminal lawyers.
हं. हो.
आणि जेव्हा डॅड शूटला जायचा सातारा आणि त्या साईडला, तेव्हा तो त्यांच्या घरी जायचा आणि तासन तास त्यांच्याबरोबर गप्पा मारायचा.
हं, हं, हं. हो.
इतके इतके हुशार होते.
त्यांचं नाव?
हे भास्करराव कदम ते
भास्करराव कदम.
हो.
मोठे वकील होते आणि खूप त्यांचे एक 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 भन्नाट किस्से असायचे.
हां, हां.
आणि माझे साताऱ्यात मी 5 सिनेमे केले, तर प्रीमियर असेल तर मी त्यांच्याकडे जायचो, कारण नातं लागायचं असं.
अच्छा.
तर मग त्यांच्या आणि त्यांच्याशी गप्पा मारण्यामध्ये इतकं छान, आणि ते माझी आणि त्यांची छान मैत्री झाली होती.
हं, हं.
मग अनफॉर्च्युनेटली त्यांचं कार ॲक्सिडेंटमध्ये ते गेले.
हं, हं.
That was, आणि ही पोरं लहान होती त्यावेळेला सगळे.
हं.
आणि जेव्हा मिथिलाने सांगितलं की दिग्विजय, म्हटलं कोण दिग्विजय? भास्करराव कदमांचा मुलगा.
हं.
आणि I was so happy की इतका गोड माणसाचा मुलगा.
<chuckles>
आणि जेव्हा दिग्विजयला पण आम्ही लहानपणापासूनच बघितलं ना फंक्शन्समध्ये याच्यामध्ये, आणि I was so happy की किती छान.
होय, हां, बरोबर. हं, हं. वाह! मग आता आपण त्यांना बोलूया का?
अरे
आणि आपल्या प्रेक्षकांसाठी हे सरप्राईज असेल की मिलिंद यांचे जावई सुद्धा या एपिसोडमध्ये येणार आहेत. आणि तुझी
हो, कारण म्हणजे
ॲक्च्युली मी जेव्हा
हां.
<clears throat>
ह्या इंटरव्ह्यूचं ठरलं तेव्हाच मी म्हणणार होते की स्टार किड मी नाही आहे, स्टार किड तो आहे.
हां. हां. <laughs>
कारण जेवढं त्याने म्हणजे तो डॅडचं स्टारडम जे आहे तो तोच मिरवतो.
<laughs>
मी आयुष्यात कधी ते नेपोटिझम वगैरे आमच्यापर्यंत कधी पोचलंच नाही, कधी आम्ही तो त्याचा वापर किंवा उपयोग कधी केला नाही.
<laughs> केला नाही, केला नाही.
पण तो अगदी म्हणजे माझे डॅड, माझे प्राऊड, असा तो जे असं प्राऊडली मिरवणं म्हणतात ना, ते
प्राऊड आहे.
हं, हं.
तो करतो. तर I think त्याचा हक्क आहे इथे.
चला आपण त्याला बोलूया.
आता आपण तूच बोलव जावयांना.
दिगू बाबा आजा.
<laughs>
वा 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 वा.
वाह! दिग्विजय.
दिग्विजय.
हां.
Sorry for crashing the interview.
नाही नाही, you are the star of this
<laughs>
No,
interview.
नाही, आणि आम्ही खूप ऐकलंय मिलिंद यांच्याकडनं तुमच्याविषयी, की जसं मिथिला आता म्हणाली की मी स्टार किड्स नाहीये, मी सेलिब्रिटी किड्स नाहीये, माझं नवरा सेलिब्रिटी किड्स आहे.
no, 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 I am
कारण त्याला जास्त, त्यांचं जास्त बॉन्डिंग आहे आणि त्याला जास्त कौतुक आहे सासऱ्यांचं.
नाही, मला ऍक्च्युली मी डॅडचा फॅन. भावाची लक्ष्मीच्या प्रीमियरसाठी साताऱ्याला आलते.
हं.
मी I think दहावीत होतो. I think तेव्हा जस्ट दहावी झालेली माझी.
हं.
उन्हाळ्याच्या सुट्टीत आलतो मी.
हं.
मी हॉस्टेलला असायचो पाचगणीला.
हं.
आणि आले आणि बाबा आणि गप्पा मारत होते बराच वेळ वगैरे येते. आणि आम्ही बसलेलो, मी आणि माझा भाऊ, अरे कधी यांच्या गप्पा संपायच्या, फोटो काढायचा आहे. <laughs> तर बाबांसाठी ते हे होते, आधीपासून फॅमिली फ्रेंड होते, त्यामुळे आम्ही फोटो वगैरे काढला. त्यानंतर मिथिलाला भेटलो बरेच वर्षानंतर एका लग्नात, बघितलं वगैरे, म्हणलं की अरे वा, नाईस.
हं, हं.
मग फॉर्च्युनेटली मग परत बरेच वर्षानंतर भेटलो आणि मग ओळख झाली.
हं.
ऑलमोस्ट आमच्या दोघांचं सेम लव्ह स्टोरी आहे. डॅडने पण आईला एका लग्नात बघितलं होतं आणि तेव्हा तो तिच्या प्रेमात पडला होता.
हां.
एवढंच आहे की डॅडने लगेच सांगितलं होतं आजीला की मला हिच्याशीच लग्न करायचं आहे. यानेही मला एक माझ्या बहिणीच्या लग्नात बघितलं होतं आणि तो म्हणतोय की तेव्हा तो माझ्या प्रेमात पडला होता, पण त्याच्या बऱ्याच वर्षानंतर त्याने मला विचारलं. पण ऑलमोस्ट सेम आमचं हे सुरुवात.
ओह! ते जरा घाबरत असतील कारण milind gawali यांची
हो,
हो, मला आमचं actually after we started dating, we can say we started going out, हिने मला सांगितलेलं, बाबा म्हणजे तुला गोळीच घालतील बरं का, तर त्यांना कळालं वगैरे.
मुलगी आहे, तर मी कसं विचारू? हं. <chuckles>
आणि मी फुल घाबरून पहिल्या दिवशी जेव्हा भेटायला घेऊन गेली चल बाबांना, मी सोफ्याच्या एका कोपऱ्यात असं बसलेलो
मान खाली करून. <laughs>
आणि मग हळूहळू हळू असं थोडंसं जरा झालं, बोललो वगैरे ते. मग आम्ही जेव्हा मूवीजवर गप्पा चालू झाल्या, because my hobbies, I love watching Hollywood movies, म्हणजे मी इनडेप्थमध्ये बघतो, स्टोरी टेलिंग लिनियर आहे का नाही, acting, depth of acting, character arc, ते बऱ्याच गोष्टी असतात,
हं. हं, हं. हं.
Background music.
Background score वगैरे ते, म्हणजे who's done the screenplay, who's done the हे एडिटिंग, बऱ्याच गोष्टी.
हं, हं, हं. हं. हं.
म्हणजे असं आमचे बरेच गोष्टी, म्हणजे we started talking about Godfather आणि असे बरेच, म्हणजे कसं how adaptation happened in Hindi cinema from Hollywood, ते बऱ्याच गोष्टी अशा आम्ही बोलायला लागलो. मग त्यांचे त्यांचे एक्सपिरियन्सेस सांगायला लागले जुने ते, म्हणजे बट मग त्यामुळे मी मग नंतर रिलॅक्स झालो.
हं.
मग आम्ही नंतर डायरेक्ट यो ब्रो. <laughs>